आपण सध्या आरे दुग्ध वसाहतीतील अ, दिनकरराव देसाई मुख्य जो रस्ता आहे त्या रस्त्याजवळ असून आपण पाहू शकतो की या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत, ज्यामुळे ट्रॅफिक जाम होत आहे आणि नागरिकांना व वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. हा मुख्य रस्ता अ, व- सध्या महानगरपालिकेच्या ताब्यात असून पूर्वी आरे प्रशासनाच्या ताब्यात होता, ज्याची देखरेख आरेचे बांधकाम विभाग करत होते, परंतु त्यांच्याकडून व्यवस्थित देखभाल होत नसल्या कारणाने हा रस्ता महानगरपालिकेला हस्तांतरित करण्यात आला होता. परंतु आपण पाहू शकतो की या रस्त्यावर सध्या मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून त्याचा त्रा त्रास वाहन चालकांना होत आहे, ज्यामुळे ट्रॅफिक जाम होत आहे. सध्या लॉकडाऊनची परिस्थिती असल्यामुळे वाहनं मोठ्या प्रमाणात रस्त्यावर नाही आहेत, तरीसुद्धा पाहू शकतो आपण की वाहनांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे आणि ट्रॅफिक जाम होत आहे या ठिकाणी. तरी या मुख्य रस्त्याकडे महानगरपालिकेने लवकरात लवकर लक्ष देऊन अ, रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घ्यावे असे येथील वाहन चालकांची विनंती आहे. मी व्हिडिओ जर्नलिस्ट उदय सांगळींसोबत निलेश धुरी, जन आधार टाइम्स, मुंबई, गोरेगाव.
आपल्यासोबत अ, प्रभाग क्रमांक त्रे बावनचे शाखा प्रमुख संदीप गाडवे आहेत. गाडवे साहेब, हे काम चालू झालं आहे, त्याबद्दल समाधानी आहात का?
साहेब, का आपण आपल्या माध्यमातून वारंवार ह्या बातम्या दाखवत आलात आणि आपल्याला चांगलं माहिती आहे की आपण किती समाधानी असू शकतो, कारण फक्त दगडी टाकून आपण समाधानी होणार नाही आहे. माझ्या आरे प्रशासनाला याच्या पहिलेही आम्ही मागणी वारंवार करतोय प्रत्येक पावसाळ्यात, तर माझं त्यांना एकच विनंती आहे की जो कंटिन्यू तुम्ही जो खर्च दगडांवरती करताय ना, त्यापेक्षा एक प्रॉपर रस्ता आणि प्रॉपर कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही हे करा, नाहीतर कॉन्ट्रॅक्टदाराला इथे बोलवा, आम्ही आमच्या पद्धतीने त्याच्याकडनं काम करून घेतो.
पण निधी नाही आहे ना.
निधी साहेब, ज्यावेळेस आपण रस्ता एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला देतोय, एक ठेकेदार त्यावेळेस रस्ता घेतोय टेंडर भरून, तर तेवढा निधी तर शासनाकडे असतो आणि तो त्याला दिलेला आहे. फक्त आपण त्याच्यावरती अंकुश ठेवून त्याच्याकडनं हे काम करून घ्यायचं, हे माझं त्यांना एक विनंती आहे. आता तर ठीक आहे, आपण सर्व एक शांततेत त्यांना सांगतोय, याच्या पुढे आपण आक्रमक पद्धतीने पण त्यांच्यावरती कारवाई करू.
ठीक आहे, धन्यवाद.
बघा, या कामाच्या संदर्भात आम्ही वारंवार मा आरे प्रशासनाशी आम्ही नेहमीच आम्ही त्यांच्या संपर्कात राहून त्यांना ही रस्ते चांगल्या पद्धतीने बनवा म्हणून त्यांना आम्ही विनंती केली होती. माझ्यासोबत आमच्या नगरसेविका आहेत, आमचे शाखा समन्वय अँथोनी डिसोजा आहे, आमच्या महिला शाखा प्र प्रमुख आमच्या गावडेताई आहेत. या सर्व कार्यकर्ते आम्ही इथे जमलेलो आहेत. आज आम्हाला सांगितलं होतं की आम्ही या रस्त्याचे डागडुजी करतो म्हणून सांगितलं होतं. आम्ही सत्य परिस्थिती जेव्हा आम्ही जेव्हा जागेवर आल्यानंतर आम्ही पाहिलं तर रस्त्यावर नुसते ते खडे खडी टाकून ते जे काय प्रकार चालले आहे खड्डे बुजवण्याचा, त्याच्यामध्ये आम्ही समाधानकारक नाही आहे. कारण हे खड्डे प्रत्येक वर्षाला असेच खड्डे बुजवले जातात आणि प्रत्येक वर्षाला पुन्हा खड्डे ते परत मोठे खड्डे तयार होऊन लोकांना इथे बऱ्याच वेळेला गाड्यांचे अपघात झाले, माणसं चालताना सुद्धा त्रास झालेला आहे. हे कुठेतरी कायमस्वरूपी थांबलं पाहिजे याची आपली कळकळीची विनंती आहे प्रशा प्रशासनाकडे.
मग आता पुढे काय करणार आपण?
पुढे जर असेच राहिले तर आम्ही आमच्या वरिष्ठांना आम्ही कळवलेलं आहे, मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही ते निवेदन आपण दे देतोच आहे पण आहोत. नाही झालं तर आम्हाला आमचं सरकार असल्यामुळे आम्हाला आम्हाला तसं इतरांसारखं आम्हाला आंदोलन करायची आम्ही भाषा करणार नाही, पण आम्हाला जर काम झालं नाही तर आम्ही वरिष्ठ लेवलला जाऊन आम्ही त्याच्यावरती आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेणार. आणि जे लोक आम्हाला ज्या टायमाला आम्ही रस्त्याच्या कामानिमित्त आम्ही आपण जे अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग झाल्यानंतर कळलं की काही इथले काय स्वतःला समाजसेवक समजणारे काय कार्यकर्ते आहेत ते रस्त्यामध्ये कामामध्ये अडथळे आणतात आणि काम बंद करतात. ह्या याची जबाबदारी प्रशासनाची आहे. जर असे जर कोण अडथळे आणत असेल त्याच्यावर प्रशासनाने शासकीय कारवाई केली पाहिजे. शासनाच्या कार का कामामध्ये जर कोण अडथळा आणून जर आमचे जे काम होत नसेल तर अशावरती सुद्धा त्यांनी शासनाने कारवाई करावी. अगदी आमचे कार्यकर्ते आम्ही तिथे आम्ही त्यांना हे करणार आहे, पण शासनाने काम चांगलं करावं त्यासाठी आमचीही मागणी आहे.
धन्यवाद सर.
आपल्यासोबत स्थानिक नगरसेविका रेखाताई रामोशी आहेत. मॅडम, आपल्या प्रयत्नाने रस्त्याचं काम तर सुरू झालेलं आहे, परंतु कुठेतरी असं वाटतंय थुकपट्टी लावली जाते, तर काय सांगाल आपण याबद्दल?
सर्वात प्रथम जय महाराष्ट्र. अ, माननीय माजी मंत्री आणि आमदार वायकर साहेब यांच्या अध्यक्षानुसार की आणि आपण तुम्ही स्वतः जनाधारचे अ, निलेश धुरी साहेब, माझे सहकारी शाखा प्रमुख विलास तावडे, हर्षदा गावडे, अंतोनी डिसोजा आणि अ, बनसोडे हे सर्वच कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अ, आपण अ, ज्या वेळेला पी डब्ल्यू डी साहेब, कदम साहेब आणि राठोड शिवसाहेब यांच्या संगती संयुक्त मिटिंग घेतली, त्यावेळेला त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की दोनच दिवस आपण ह्या मान्सूनच्या खड्ड्याविषयी काम आपण तात्पुरतं चालू करू. त्यानुसार त्यांनी हे खड्डे भरण्याचं काम चालू केलेलं आहे. परंतु सर्वच कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की हे थुकपट्टीचं काम होतं तात्पुरतं, तर आम्ही स्वतःला थोडंसं थांबवलंय की त्यांच्या म्हणण्यानुसार ही खडी टाकतायत आणि त्याच्यावर काय ते कोल मिक्स टाकणार आहेत, तर त्याच्यावर काय होतं ते बघून आपण नंतर त्याचा पुढचे निर्णय घेऊया. कारण अतिशय खड्डे आहेत, ह्या खड्ड्यामुळे खूपच त्रास होतो, पण तात्पुरतं तरी ते खड्डे भरण्यासाठी ते खडी टाकतायत, पण ते काय करतात ते आपल्याला पहिलं बघायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्या तुम्ही पण आमच्या बरोबर राहणारच आहात आणि त्याचा आपण नंतर डिसिजन घेऊ. परंतु आत्ता आपण हे काम करताना त्यांना थांबवू नाही शकत, कारण हे शासनाचं काम आहे, याला आपण विरोध नाही करायचा. आणि आपल्याला जर त्यांनी याच्यापुढे नाही चांगला न्याय दिला तर आपले वरिष्ठ आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, तुम्ही आमच्या बरोबर आहे. आपण जो पुढचा निर्णय घ्यायचा एकत्र मागच्या वेळेसारखी मिटिंग घेऊ आणि त्याच्यानंतर पुढचा निर्णय आपण काय असेल ते घेऊ.
धन्यवाद ताई.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
रास्ते का काम, हालांकि आप अभी ये जो देख रहे हो ये सात और उनतीस नंबर का रॉयल पाम का जो रास्ता है वहाँ का है. ये जो कुछ कुछ जो पैच है वहाँ हमेशा ये थोड़ी सी बारिश में भी ये पोजीशन होता है. अभी ये टेम्पररी रिपेयरिंग हो रहा है, लेकिन ये कोई सॉल्यूशन नहीं है. ये तो मेरे ख्याल से एक अगर जोर से बारिश आएगा फिर एज it is हो जाएगा. हमारा कहना ये है और हमने बार बार मीटिंग में भी का, काफ़ी मर्तबा किया है, राइटिंग में भी दिया है कि ये ले, ये रोड के जो लेयर है उसको पूरी तरीके से वापस से इसको बनाना चाहिए और अच्छी तरीके से बनाना चाहिए. क्योंकि मैं जैसे मीटिंग्स में और इससे बात करने पे ये पता चलता है कि काफ़ी साल हो गए, जो गवर्नमेंट के नॉर्म्स रहता है कि भाई इतने सालों में ये रीकारपेटिंग और ये होना चाहिए, उससे कहीं ज़्यादा साल ये रस्तों का हो गया है. इसके वजह से ये टेम्पररी जो कॉस्मेटिक काम है वो चलने वाला नहीं है. ये तो एक बारिश के अंदर फिर एज it is हो जाएगा मेरे हिसाब से.
होते आपल्याबरोबर आरे दुग्ध वसाहतीतील परवानेधारकांच्या युनियनचे मेन फिरोजी पटेल. त्यांनी देखील कुठेतरी या कामाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचे देखील म्हणणं आहे की ही तात्पुरती मलमपट्टी कुठेतरी थांबून याच्यावर कायमस्वरूपी काहीतरी इलाज केलेला केला पाहिजे. मी व्हिडिओ जर्नलिस्ट उदय सांगळेंसोबत निलेश धुरी, जन आधार टाइम्स, मुंबई, गोरेगाव, आरे कॉलनी.
अंतर्गत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत, ज्या खड्ड्यांमुळे येथील स्थानिकांना, वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. ह्या अंतर्गत खड्ड्यांबाबत लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी अधिकाऱ्यांची भेट घेऊन लवकरात लवकर खड्डे बुजवण्याबद्दल त्यांना विनंती केली. त्या विनंतीचा मान ठेवून अधिकाऱ्यांनी काम सुरू केलेलं आहे, परंतु ह्या कामामुळे लोकप्रतिनिधी व स्थानिकांचे समाधान झाले नाही आहे. सध्या या खड्ड्यांमध्ये दगड टाकून त्यावर बारीक रेती टाकून खड्डे बुजवण्याचे काम सुरू आहे, परंतु ही साधारणशी मलमपट्टी आहे. येथील स्थानिकांचं म्हणणं आहे की मोठा मुसळधार पाऊस झाला तर पुन्हा हे दगडी व ही रेती वाहून जाईल व पुन्हा जे खड्डे होते ते पुन्हा आहेत तसे होतील. त्यामुळे कुठेतरी प्रशासनाने ह्याच्यावर कायमस्वरूपी उपाय करणे गरजेचं आहे. तसेच जे लोकप्रतिनिधी आहेत, आमचे आमदार खासदार जे आहेत, त्यांनी ह्या कामासाठी निधी उपलब्ध होण्यासाठी देखील कुठेतरी प्रयत्न केला पाहिजे की जेणेकरून आरेतील बहुतेक सर्वच अंतर्गत रस्ते खराब झाले असून त्यांच्यावर ठोस अशी काहीतरी उपाययोजना करता येईल. मी व्हिडिओ जर्नलिस्ट उदय सांगळेंसोबत निलेश धुरी, जन आधार टाइम्स, मुंबई, गोरेगाव.